नमस्कार मित्रांनो, आपल्या शरीराविषयी आपण रोज काहीतरी नवीन शिकतो. आज आपण पाहणार आहोत 7 अशी अद्भुत आणि रोमांचक तथ्य जी आपल्याला आपल्या शरीराबद्दल अजून काहीतरी शिकवतील. चला तर मग सुरू करूया. नंबर 1, आपल्या शरीरात 5 लिटर रक्त असतं. होय, तुम्हाला हे ऐकून आश्चर्य बसेल की दर मिनिटाला 5 लिटर रक्त आपल्या हृदयातून बाहेर पडतं. होय, तुम्हाला हे ऐकून आश्चर्य बसेल की दर मिनिटाला 5 लिटर रक्त आपल्या हृदयातून बाहेर पडतं. आपल्या शरीरात सुमारे 5 लिटर रक्त असतं, जे सतत हृदयाच्या साहाय्याने शरीरातील प्रत्येक पेशी आणि अवयवापर्यंत पोहोचवले जाते. या रक्ताच्या प्रवाहामुळे शरीरातील प्रत्येक भागाला ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. जर रक्ताचे प्रवाह थांबले तर काही सेकंदातच आपल्या शरीराचे कार्य थांबून जाऊ शकते. नंबर 2, शरीराचे तापमान कायम एक समान असते. आपल्या शरीराचं तापमान साधारणतः 37 डिग्री सेल्सिअस इतकं असतं. शरीर नेहमी त्याच्या आदर्श तापमानात राहण्यासाठी स्वतःला ॲडजस्ट करतं. आपण बराच वेळा थोडं जास्त उबदार किंवा थंड वातावरणात असतो, पण आपलं शरीर आपल्या अंतर्गत तापमानाच्या संतुलनासाठी चांगलं कार्य करतं. या क्रियेला होमिओस्टॅसिस देखील म्हणतात. नंबर 3, आपली त्वचा रोज नवीन होऊन बदलते. तुम्हाला माहीत आहे का की आपल्या त्वचेतील पेशी 28 दिवसांनी पूर्णपणे नवं रूप घेतात. याचा अर्थ म्हणजे दर महिन्याला आपल्या त्वचेची एक नवीन परत जन्म घेणारी पिढी तयार होते. हे सतत होत असते आणि हेच कारण आहे की आपल्या त्वचेला वेळोवेळी ताजेपणा आणि चमक मिळते. नंबर 4, शरीरातील हाडं नवीन जन्म घेतात. आपल्या शरीरात साधारणतः 206 हाडं असतात, पण लहानपणी आपल्या शरीरात 300 हाडं असतात. वयाच्या वाढीच्या प्रक्रियेत हाडं एकमेकांशी जोडली जातात आणि शेवटी 206 हाडांमध्ये रूपांतर होतं. उदाहरणार्थ, लहान मुलांमध्ये असलेले सॉफ्ट हाड जसे जसे वय वाढत जाते तसे तसे कठीण होतात. हाडांच्या या अद्भुत बदलामुळे आपल्या शरीराला स्थैर्य आणि संरचना मिळते. नंबर 5, आपला मेंदू 100 बिलियन न्यूरॉन्सने बनलेला आहे. आपला मेंदू एक अत्यंत जटिल आणि अद्भुत अंग आहे. मेंदूचे वजन साधारणतः 1.4 किलो असते, पण त्यात 100 बिलियन न्यूरॉन्स असतात. हे न्यूरॉन्स एकमेकांशी संवाद साधून आपले विचार, भावना आणि निर्णय घेणे नियंत्रित करतात. आपल्या शरीरातले सर्व प्रकारचे संदेश मेंदूला जातात, ज्यामुळे आपल्याला विविध शारीरिक आणि मानसिक क्रिया शक्य होतात. नंबर 6, आपलं हृदय 75 वर्षात 2.5 बिलियन वेळा धडकते. आपल्या हृदयाचे काम अत्यंत महत्त्वाचे आहे. दर मिनिटाला आपल्या हृदयाची धडक 75 ते 80 वेळा होते आणि एका वर्षात ते सुमारे 40 लाख वेळा धडकते. 75 वर्षाच्या आयुष्यात हृदय 2.5 बिलियन वेळा धडकते. हृदयाच्या या अद्भुत कार्यामुळे शरीरातील रक्तभिसरण प्रणाली सक्षम राहते. नंबर 7, आपल्या पाचनसंस्थेची गती अतिशय जलद असते. आपल्या पाचनसंस्थेतील गती खूप उच्च आहे. जर आपण जेवण घेतलं तरी साधारणतः 6 ते 8 तासात ते पूर्णपणे पचवलं जातं आणि आपल्या शरीराला आवश्यक पोषण मिळवून दिलं जातं. आपल्या पाचनसंस्थेतील प्रत्येक अवयव आपली एक विशिष्ट भूमिका पार पाडतो आणि त्याचमुळे आपल्याला पूर्णपणे पोषण मिळवता येतं. तर मित्रांनो, हे होते आपल्या शरीराविषयी 7 आश्चर्यकारक आणि थोडक्यात पण खूप महत्त्वाचे तथ्य.
आपल्या शरीरातील प्रत्येक अवयव किती आश्चर्यकारक आणि जटिल आहे याचा आपण आता नीट विचार करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं शरीर अधिक चांगलं समजून घेण्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे.